palghar च्या जव्हारमधील घटनेनं खळबळ माजली आहे. पाण्यासाठी शिक्षकाने विद्यार्थ्यांना 2 किलोमीटर दूर पाठवलंय. पाणी घेऊन शाळेत परतण्यास उशीर झाल्यानं 5 विद्यार्थ्यांना बेदम मारहाणही करण्यात आली. शिक्षकाच्या मारहाणीला घाबरून मुलं चक्क जंगलात लपल्याचं पाहायला मिळालं. जव्हारच्या जांभूळमाता येथील लोकनाथ जाधव या शिक्षकाने मारहाण केल्याचं समोर आलंय. शिक्षकावर कारवाई करा अन्यथा ठिय्या आंदोलन करू असा संतप्त इशारा पालकांनी दिलेला आहे.
माझे नाव आहे शाना बाबू मुर्गा, इयत्ता 8वी. आम्हाला पाण्यावर झऱ्यावर घालवेल आणि आम्ही उशिरा आलो म्हणजे चांगलीची मारला.
माझे नाव विवेक बिपिन भोरे, इयत्ता 7वी. सकाळी 11 वाजता पाठवलं होतं, तर आम्ही उशीर झालो, तेवढ्यात आमचे 2 कानाखाली मारले.
शाळेची अतिशय गंभीर बाब आहे. विद्यार्थ्यांनी माझ्या लक्षात आणून दिलं की शनिवारी शिक्षक शाळेत येत नाहीत आणि सोमवारी शाळेत आल्यानंतर ते आपली शालेय त्यांच्या हजेरी असते शिक्षकांची, त्या हजेरीवर सिग्नेचर करून ते त्यांची हजेरी लावतात. ही सुद्धा एक खूप दुःखद, एक वाईट गंभीर परिस्थिती अति दुर्गम भागातील शाळांची आहे. तर गट शिक्षण अधिकाऱ्यांनी ह्या सुद्धा गोष्टीचा खुलासा करावा.